तर वळूया पुढच्या बातमीकडे. भाजपच्या विजयी संकल्प रॅलीत पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी चक्क घोडेस्वारी केली. रॅलीच्या निमित्तानं का होईना त्यांनी आपली घोडेस्वारीची हौस पुरवली. मात्र बबनराव एकटेच असे नेते नाहीयेत, तर त्यांच्या आधीही अनेक नेत्यांनी घोडेस्वारीचा अनुभव घेतलाय.
भाजपची निघाली विजयी संकल्प रॅली. लोणीकर झाले घोड्यावर स्वार. दुचाकींसोबत धावला लोणीकरांचा घोडा.
आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय नामदार बबनरावजी लोणीकर साहेब.
घोडेस्वारी आजच्या काळात केवळ खेळ म्हणूनच उरलेल्या घोडेस्वारीचं आकर्षण कोणाला नसतं. राजकीय नेतेही त्यापासून लांब राहिले नाहीत तरच खरं. आता हेच पहा, राज्याचे पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी भाजपच्या विजयी संकल्प रॅलीत चक्क घोडेस्वारी केली आहे. भाजपच्या या रॅलीत राज्यभरात कार्यकर्ते आणि नेते बाईकवरून सहभागी झाले होते. लोणीकरांनी मात्र घोड्यावरून आपला सहभाग नोंदवला.
आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय नामदार बबनरावजी लोणीकर साहेब.
जालन्यातील वाटूर ते शिवाजी चौक दरम्यान काढण्यात आलेल्या या रॅलीत वाटूर ते मंठा लोणीकर बाईकवर स्वार होते, तर मंठापासून लोणीकर यांनी घोड्यावर स्वार होत मिरवणूक काढली. देश का नेता कैसा हो, मोदीजी जैसा हो, हर हर मोदी घर घर मोदी अशा घोषणा लोणीकरांकडून देण्यात आल्या. याआधीही रावसाहेब दानवे यांनी जालन्यातच घोडेस्वारीचा आनंद लुटला होता. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत कामाच्या शुभारंभासाठी दानवे पितापुत्र जालन्याच्या आडाभारज गावात आले असता गावकऱ्यांनी त्यांची वाजत गाजत घोड्यावरून मिरवणूक काढली. आता दानवे घोड्यावर बसले म्हणजे अर्जुन खोतकर कसे मागे राहतील? जालन्यात होणाऱ्या राष्ट्रीय पशु प्रदर्शनाआधीच खोतकरांनीही घोडेस्वारी केली. सिंध पंजाब येथील काठेवाडी या घोड्यावरून खोतकरांनी एक रपेट मारली. अवघ्या 5 वर्षाच्या या घोड्याची किंमत तब्बल 11 लाख रुपये इतकी होती. रावसाहेब दानवे असो, अर्जुन खोतकर असो की बबनराव लोणीकर, संधी मिळताच घोडेस्वारी करण्याचा चान्स कोणी दवडला नाही. मिरवणुका असो वा रॅली, निमित्त काहीही असलं तरी तिघांनी आपल्या घोडेस्वारीची हौस मात्र पूर्ण करून घेतली आहे. Bureau report, TV9 Marathi.